मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील देवरी गावात 1991 मध्ये झालेल्या हत्याकांडातील दोन्ही आरोपी 13 वर्षापासून फरार होते. त्यानंतर पार्वती मंदिरात पोलीस अधिकारी गेले असता व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर देवरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मछरी या गावात शेतात गुरे घुसल्याच्या वादातून 33 वर्षापूर्वी म्हणजेच 1991 मध्ये बाबूलाल पचोरी या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. प्रभुदयाळ पचोरी आणि उमाशंकर तिवारी असं आरोपीचं नाव आहे. या दोघांनी बाबूलाल पचोरी यांची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या केली होती. या प्रकरणात त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. शिक्षेची माहिती मिळताच दोघेही पळून गेले. दोघांच्या अटकेसाठी अटक वॉरंट जारी करण्यात आलं. दोघेही गेल्या 13 वर्षापासून फरार होते. पोलिसांनी अखेर त्यांना अटक केली आहे. विशेष म्हणजे यातील एक आरोपी इंदूरमधील जामगेट महू येथील पार्वती मंदिरात भगवे वस्त्र परिधान करून साधू बनला होता, तर दुसरा आरोपी नागपुरात जडीबुटी विकत होता. तब्बल 13 वर्ष फरार असणाऱ्या दोघांनाही ताब्यात घेण्यात आले असून दोघांची तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. पोलीस ठाण्याचे प्रभारी रोहित डोंगरे यांनी सांगितले की दोन्ही आरोपींच्या शोधासाठी पथके तयार करण्यात आली होती. माहितीच्या आधारे आरोपी प्रभुदयाल पचोरी वयवर्ष 67 याला इंदूर जवळील जामगेट येथील एका देवी पार्वतीच्या मंदिरातून अटक करण्यात आली. आरोपी भगवे कपडे परिधान करून मंदिरात महंत सिद्धेश्वर नावाने वावरत होता, तर दुसरा आरोपी उमाशंकर तिवारीला महाराष्ट्रातील नागपुरातून अटक करण्यात आली. आरोपी उमाशंकर तिवारी हा नागपुरात जडीबुटी विकत होता. या दोघांना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले. तेथून त्याची कारागृहात रवानगी करण्यात आली.